अरे त्या निवडण्यासाठी मुक्तीचांटे व्हायला लागले हो सरपंच साहेब केळी घ्या की अगं आता मी कुठे घेऊ केळी लई गोड केळी ज्याने घेतली तरी परत परत मागितली घ्या की केळी बरं हा तू जा घरला जाच केळी घ्या केळी केळी घ्या केळी

सगळं माझं हेच घेऊन तुझ्याने सगळं पीठ सांडलं माझं आता घरी जाऊन भाकरी कशाची थापू सगळं माझ्या अंगावरच मी सांगलं आर स्वप्नील येस सर महादेव येस सर राणी येस सर कितकी लक्ष कुठे येस सर आत येऊ का सर नको अरे आत आल्यावर विचारतोस आत येऊ का नाही सर आणि हे काय हा पिठाने आंघोळ केलीस की काय नाही गुरुजी रस्त्यात पिठाचा डब्बा घेऊन जाणाऱ्या बहिणी मला जोरात धडक दिली आणि असं झालं याने धडक दिली असणार उशीर <laughs> का झाला ते सांग अहो गुरुजी काल रात्री ना मला खूप ताप आला होता अरे बापरे आणि अंगही खूप दुखत होत म्हणून सकाळी उठायला उशीर झाला आणि जोरात येत होत तर त्या बाईने धडक दिली आणि हे असं झालं गुरुजी पहा ना अजूनही ताप फो थोडा ताप आहे फनपण काय अहो <laughs> गुरुजी हा हाडी ताप आहे हाडाला असतो ना म्हणून बाहेरून दिसत नाही म्हणजे काय माझी आजी असंच म्हणते ती एक म्हातारी आहे पण मी मी म्हातार आहे नाही नाही गुरुजी तुम्ही तर खूप तरुण आहात वा वा मला उल्लू बनवतोस तू नाही गुरुजी मला उल्लू बनवतोयस उल्लू बनवायची काय गरज आहे मला उल्लू बनवतो नाही मला उल्लू बनवतोस नाही गुरुजी नाही काय नाही काय त्या दिवशी सांगितलं ताप आला होता म्हणून असं सांगितलं ना त्या दिवशी अहो गुरुजी हा दीर्घ आजार आहे Hmm? दीर्घ आजार म्हणजे अहो गुरुजी रसवाजाराचा भाऊ hmm? म्हणजे अहो गुरुजी टायफॉइड झालाय ना मला टायफॉइडवायला काय झालंय टायफॉइड झालं म्हणून सांग किती वेळा टायफॉइड होतो अखाव टायफॉइड चार चार महिने टायफॉइड गुरुजी गुरुजींनी मास्तर्की केली एक काम कर घरी आईला सांग यात पाणी टाक आणि चपात्याचं पीठ मळ चालता <laughs> था? कर छक मारली नाही की केली कुणीतरी पकडा रे माझी पैशाची पिशवी घेऊन पळाला रे पळा पळा पकडा पकडा कुणीतरी त्याला काय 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 झालं आजोबा अरे बाबा माझी पैशाची पिशवी घेऊन चोर पळाला रे कुणीतरी पकडा रे बाबा त्याला हा म्हणजे आत्ता जो पळाला ना तो चोर असला पाहिजे मलाच काहीतरी केलं पाहिजे थांब चोर आम्ही आलोच चोरी करतो चोरी करू पोलीस स्टेशन आजोबा आजोबा तुमचे पैसे आजोबा माझे पैसे अरे बाबा अरे बेटा माझ्या आयुष्याची कमाई मला आणून दिलीच रे बाबा मला वाचवलंच रे बाबा हे गे हे गे हे गे तुला नको हे बाबा तुमचेच आहेत आजोबा बक्षीस नको मला आजोबा आजोबा फक्त आशीर्वाद द्या मला आजोबा अरे मोठा हो रे यशवंत हो रे बाबा यशवंत चला जोबा मला उठवतोस का जरा हळू हळू उठा आजोबा हाते उठा हात दे जरा उठा आजोबा तुझं मला करू शेतीच्या कामामुळे अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नको रे बाबा ओ बाबा बाबा फौजदार काका फौजदार ओ फौजदार काका, अरे पण ए मनमत फौजदार काका बाबा काका का? तू इकडे काय करतोस काका शेताला चाललो होतो काका हे माझे बाबा सदाशिवराव हो। रामराम साहेब नमस्कार फार हुशार मुलगा आहे तुमचा परवा एका प्राध्यापकाचे पैसे चोरून देणाऱ्या चोराला पकडून आमच्या हवाली केलं त्यांनी तू केलं हो दिले ना त्या प्राध्यापकाला परत दिले आहे की नाही धाडसी नशिवाना तुम्ही सदाशिव चल बरं येतो मी हय चल राम राम अच्छा मनमत आई।, आई आई आला शाळेत काहीतरी खाऊन घे नाही मला भूक नाही का रे बाबा आई आमच्या गुरुजींनी सांगितलंय आधी लगीन कोंडाण्याचं म्हणजे म्हणजे आधी अभ्यास नंतर मग हे सगळं शाणा ग माझ बाळ आधी अभ्यास करून घे पण आई आता काय पण आई माझी ग्रहपाठ्याची सरांकडेच विसरली घेऊन येऊ का मी ती बरं बरं जा एवढंच ना घेऊन यायचं जा आई थोर तुझे उपकार खेळण्यासाठी होतो मी पसार जायला कारण शोधतोय सोय रे नाही पण काय रे मानमथा काल म्हणून तू चोराला पकडून दिलस काय करणार आई तो चोर त्या म्हातारे गुरुजींचे पैसे घेऊन पळून जात होता अरे पण तुला काय झालं असत तर मला काय होईल अगाई मला काही होणार नाही सगळे लोक असाच विचार करतात म्हणून या चोर लोकांचं फावत अरे तसं नव्हे रे बाळा लोक चांगली नसतात धूक धरून ठेवतात अगाई मी दररोज हनुमान चालिसा वाचतो तू काळजी करू नकोस कालच फौजदार काकरी त्या चोराला पकडून गेलं बर बाबा मनमथा सांभाळून राहा बाळ जपून जरा माझ बा काल आपण कुठे होतो इथे तसं नाही रे काल आपण कुठल्या पानावर होतो मेहंदीच्या पानावर होतो गुरुजी <laughs> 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 अरे आपण काय अभ्यासात होतो काय मारते कोणाला सावकाश आपण लिंगाचे प्रकार अभ्यास करत होतो लिंगाचे एकूण तीन प्रकार आहेत उल्लिंग स्त्रीलिंग नपुसक लिंग हे लिंग, लिंग। लिंगाचे प्रकार त्यांच्या नावावरून व सर्वसाधारण सर्व नामावरून ओळखले जातात उदाहरणार्थ बैल पुलिंग काय त्रिलिंग आकाश नपुसकलिंग कळलं एवढं हळू का नाही जोरात बोलत कळलं बस महादेव साहेब उभे राहतात जरा अरे उठ लिंग कुठलं सिंह जंगलातला पुल्लिंग राज <laughs> <laughs> आहे हुशार विद्यार्थी आला आपल्या शाळेत बसा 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 हो बसा राणी उबीरा कोंबडी काय आहे कोंबडी पुल्लिंग गुरुजी <laughs> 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 पुलिंग बरोबर कशावरून मी महाद्याच बघून लिहिते ना त्याने पोलिंग सांगितलं म्हणून मी शिवाच्या ठिकाणी कोंबडी ठेवली आलं की नाही बरोबर गुरुजी आलं सगळं <laughs> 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 काय बाय मुलगी आहे <laughs> कसं काय त्या ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या तोंडून वेध मधून हो घेतला यांच्या डोक्यात काय भरलं विटा विटो ओ बरा तू सांग कोंबडीचं लिंग कोंबडी ना गुरुजी कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाय लागली <laughs> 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 काय सॉलिड गाणं नाही गुरुजी काय काय बोलतोच काय तू अहो कोंबडी शब्द आला ना गुरुजी म्हणून कोंबडीवर गाणं म्हटलं अरे ते काय अंतक्षरी चालू आहे का तुम्हाला सिनेमातली गाणी पाठवतात अभ्यास करायला नको बस खाली उभारा तू सांग कोंबडीचं लिंग गुरुजी कोंबडी म्हणजे ना कोंबडी म्हणजे अंड्याची माय <laughs> माय म्हणजे स्त्री झाली ना गुरुजी ओ माय गॉड काय उत्तर दिलं मस्त <laughs> उभारा सांग गाढव कुठलं लिंग गुरुजी गाडव काय बोलतोय काही नाही गुरुजी गाढवच ना हा गाढव इंद्र आहे त्याला शाप मिळालाय गुरुजी मी गाढवाचं लग्न पिक्चर पाहिलंय ना गुरुजी अरे तुला गाडवा बद्दल चार पायाचा प्राणी आहे तो कुंभाराच्या आणि दोब्याच्या घरी राहतो त्याला कुंभाराचं काम देणू असेही म्हणतात असे काम करणाऱ्या प्राण्याला गाढव म्हणतात आणि काही जण विद्यार्थ्याला उद्देशून गाढव म्हणतात तेवढं कळत आहे मला आता ते मला काय माहिती आता उत्तर दे ना तर दाखवतो तुला गुरुजी इंगा दाखवतो हिंगा शब्द राहिला गुरुजी ये भेटी गब्बास मला सगळं माहिती आहे उत्तर दे आता प्रिन्सिपल कडे तक्रार करीन गाडो पुल्लिंग आहे गुरुजी नशीब नशीब वाचलास बसू नाही आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे गुरुजीच लिंग काय काय का उत्तर दे गुरुजी ना गुरुजी एवढे अवघड प्रश्न मला का विचारता उत्तर दे बर गुरुजी ना आता सर पुलिंग मॅडम स्त्रीलिंग आणि गुरुजी अपसा कली मुला। अरे पॉकेट ओ गुरुजी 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 आता का का काय काय आहे अजून पोट नाही भरलं काय आहे तुझं रागवलात गुरुजी गुरुजी मला माफ करा गुरुजी वर्गात एका खुर्ची खाली मला पॉकेट सापडलं आहे तुला कुठे मिळालं वर्गात सापडलं गुरुजी बरं जा हो इकडे इकडे हे बघ तू हुशार आहेस प्रामाणिक आहेस गुणी आहे माझी का मस्करी करतोस तू गुरुजी माफ कर गुरुजी इथून पुढे मी असं कधीच करणार नाही हे बघ बाळा आई ओढल्यानंतर जगाचं खरं रूप मला गुरुजीत दाखवतात त्यांची तू मस्करी करतोस नाही गुरुजी हे बघ तू हुशार आहेस तुझ्या लढीवर पण आता मला राग येत नाही पण वेळ वाया जातो रे परवा मला इन्स्पेक्टर भेटले होते इतकं तोंड भरून तुझं कौतुक करत होते ना मला खूप बरं वाटलं आणि तुम्हाला काय वाटत रे आम्ही शाळेत फक्त पगार मिळतो हो म्हणून शिकवायला येतो नाही नाही रे अरे तुमचं भविष्य घडावं हो। म्हणून आम्ही मेहनत केलो उद्याच्या भारताचे तुम्ही भविष्यात जरा जबाबदारीने वागा हो अरे आमचं काय आम्ही आज या उद्या नाही तू गुरुजी मला माफ करा गुरुजी मी असं कधीच करणार नाही बाबा हो माफ केलं यशस्वी हो जा केले तू गुरुजींची माफी मागितली ना मी समजा ऐकलंय मला लय चांगलं वाटलं तू खूप चांगलं केलं मला लय आवडलं